नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अंगणवाडी मुख्यसेविका या पदासंदर्भात जर तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण लेक्चर असेल. यापूर्वी आपण एकूण 20 लेक्चर अपलोड केले, ते सर्व लेक्चर पहा, जेणेकरून तुमचे तांत्रिकचे 80 पैकी 80 गुण या ठिकाणी येणार आहेत. तर या लेक्चरच्या माध्यमातून, म्हणजे हे 21 लेक्चर आहे, या लेक्चरच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम 2005 यावर कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात. यावर एकूण प्रश्न 17 तयार होऊ शकतात. तर ते 17 प्रश्न आपण डिटेल्समध्ये चर्चेला घेतलेले आहेत. शेवटपर्यंत लेक्चर पहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. त्यासोबतच जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लेक्चरला लाईक करायला विसरू नका. या लेक्चरचं लाईकचं टार्गेट असलं आपलं 100चं, सर्वांनी लाईक करा. तर तोपर्यंत अंगणवाडी मुख्यसेविका या पदासाठी जर तुम्हाला प्रश्नसंच हवा असेल, अशाच प्रकारचे जर तुम्हाला प्रश्नसंच ऑनलाईन पद्धतीने सोडवायचे असेल तर तुम्ही प्रश्नसंच बाय करू शकता. या प्रश्नसंचच्या माध्यमातून योजना असतील, कायदे असतील, पोषण अभियान असतील, संगणक असेल, हे चारही भाग म्हणजेच तुमची 80 गुणाची परफेक्ट तयारी होणार आहे. या ठिकाणी ऑफर आहे, 199 रुपयाचा प्रश्नसंच तुम्हाला फक्त 149 रुपयामध्ये दिला जात आहे. प्रश्नसंच बाय करण्यासाठी Digital JK हे प्ले स्टोअर तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा. ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला मी पहिल्या कमेंट बॉक्समध्ये पिन केले, त्यावर तुम्ही क्लिक करून या ठिकाणी क्वेश्चन बँक बाय करू शकता. तर या ठिकाणी पहा, पहिला प्रश्न आपण डिस्कस करूया. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम 2005 केव्हा अंमलात आला? प्रत्येक प्रश्न महत्त्वपूर्ण असेल. या कायद्यावर फक्त आणि फक्त 17 प्रश्न तयार होतात, ते सर्व 17 प्रश्न आपण कव्हर केले आहेत. तर हा अधिनियम केव्हा अंमलात आला? 1 जानेवारी 2006, 20 जानेवारी 2004, 20 जानेवारी 2006, 20 जानेवारी 2010. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो 20 जानेवारी 2006ला राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण अधिनियम 2005 हा अंमलात आला. आता या कायद्याचा उद्देश काय, म्हणजे कोणताही कायदा असेल, कोणताही अधिनियम असेल तर त्याचा उद्देश असतो, तो उद्देशसुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. त्यामुळे या कायद्याचा उद्देश पहा. या कायद्याचा मुख्य उद्देश बालकांच्या हक्काचे संरक्षण करणं, संवर्धन आणि पालन सुनिश्चित करणं आणि मुलांचे शोषण, अन्याय, दुर्लक्षण टाळण्यासाठी हा कायदा अस्तित्वात आला. पहिला पॉईंट आहे की बालकांचं संरक्षण करणं, त्यांचं संवर्धन करणं आणि त्यांचं पालकत्व सुनिश्चित करणं आणि बालकांचं, मुलांचं जे शोषण होते, अन्याय होतो, तर ते या ठिकाणी या कायद्याने अबाधित राहण्यासाठी हा कायदा 2006ला अंमलात आला. त्यानंतर पुढचा प्रश्न या ठिकाणी पहा, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग 2005 मधील कलमानुसार राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना करण्यात आली. आता कोणता असं कलम आहे 2005च्या या कायद्यामधलं किंवा अधिनियमामधलं, तर या अधिनियमानुसार आयोगाची स्थापना करण्यात आली, म्हणजे एक राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग आहे. तर कोणत्या कलमानुसार या आयोगाची स्थापना करण्यात आली, तर याचं योग्य उत्तर या ठिकाणी पाहण्याआधी पर्याय पहा. कलम 1, कलम 2, कलम 3, कलम 4. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो कलम 3 नुसार राष्ट्रीय बाल हक्क आयोगाची स्थापना करण्यात आली. आता यामध्ये पहा, हा कायदा केव्हा अस्तित्वात आला? आपण पाहिले 20 जानेवारी 2006ला हा कायदा अंमलात आला. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग या कायद्याच्या अंतर्गत कलम 3 नुसार स्थापना करण्यात येते. तर त्याला National Commission for Protection of Child Rights. तुम्हाला अशा प्रकारसुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो की NCPCR याचं फुल फॉर्म काय किंवा विस्तारित रूप काय, अशा प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यामुळे National Commission for Protection of Child Rights हे तुम्ही पाठ करा. त्यानंतर राज्यस्तरावर, राष्ट्रीय स्तरावर जर राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग असेल, तसंच राज्यस्तरावर राज्य बाल हक्क संरक्षण आयोगसुद्धा आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये राज्य बाल हक्क संरक्षण आयोग आहे. देशाचा जर विचार केला तर राष्ट्रीय बाल संरक्षण आयोग असेल. त्यानंतर तिसरा प्रश्न या ठिकाणी पहा, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम 2005मध्ये एकूण किती कलमं आहेत? IMP प्रश्न आहे. प्रत्येक कायद्यातील कलमं एकूण किती आहेत, महत्त्वपूर्ण कलमं कोणते आहेत, प्रकरणं किती आहेत, महत्त्वपूर्ण प्रकरणं किती आहेत, त्यानंतर तो कायदा तुमच्या सिलेबसमध्ये किती महत्त्वपूर्ण आहे त्यावर तुमचा अभ्यास करायचा आहे. त्यानुसार तुम्हाला टेक्निकलला प्रश्न येतील. तर त्यासाठीच म्हणजे कोणता कायदा किती महत्त्वपूर्ण आहे, कोणती योजना किती महत्त्वपूर्ण आहे, त्यानंतर संगणकचा कोणता भाग किती महत्त्वपूर्ण आहे, पोषण अभियानचा एकूण किती कोणता भाग महत्त्वपूर्ण आहे, यासाठीच आपण प्रश्नसंच लॉन्च केला आहे. जर तुम्हाला प्रश्नसंच हवा असेल तर Digital JK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. ऑफर सुरू आहे. 199 रुपयाचा कोर्स असेल तो तुम्हाला फक्त 149 रुपयाला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही हा कोर्स बाय करू शकता. कोर्स बाय करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिली आहे किंवा पहिल्या कमेंट बॉक्समध्ये जी लिंक असेल तर त्यावर तुम्ही क्लिक करून ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही कोर्स बाय करू शकता. तर यामध्ये एकूण किती कलम आहेत? 24, 48, 57, 37. तर याचं योग्य उत्तर असेल राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण अधिनियममध्ये एकूण 37 कलमं आहेत. पर्याय नंबर 4, एकूण 37 कलमं आहेत. आता यामध्ये पहा कलम 3 काय सांगते, तर कलम 3 सांगते की राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना करणे. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण अधिनियम आयोगाची स्थापना कलम 3 नुसार केली जाते. त्यानंतर कलम सांगते की 17 राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना. नॅशनलचा जर विचार केला सेंट्रल तर कलम 3 आहे आणि राज्यासाठी स्टेटसाठी किती आहे तर कलम 17 आहे. हे सर्व दोन्ही कलम तुम्ही पाठ करा. त्यानंतर यामध्ये पहा एकूण प्रकरणं किती आहेत, तर प्रकरणं एकूण आहेत 7. या ठिकाणी 4 टाईप झाले, तर प्रकरणं आहेत एकूण 7 आणि एकूण कलमं आहेत 37. अशा प्रकारे या ठिकाणी प्रकरण लक्षात ठेवा आणि कलम लक्षात ठेवा. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना तिसऱ्या कलमानुसार केली जाते. त्यानंतर राज्य बाल हक्क आयोगाची स्थापना कलम 17नुसार केली जाते. जर अजूनपर्यंत तुम्ही TCS पॅटर्ननुसार अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका तांत्रिक डायरी हे पुस्तक परचेस केलं नसेल तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पुस्तक परचेस करू शकता. ऑनलाईन पद्धतीने पुस्तक घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून सुद्धा हे पुस्तक बाय करू शकता. विजयपथ पब्लिकेशनचं हे पुस्तक असेल, यामध्ये तुम्हाला 80 गुणाची तुमची परिपूर्ण तयारी होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या कोणत्याही बुक स्टोअरवर जाऊन हे तुम्ही पुस्तक परचेस करू शकता. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. त्यानंतर चौथा प्रश्न या ठिकाणी पहा, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग 2005 मधील कोणत्या कलमानुसार राज्य बाल हक्क आयोगाची स्थापना करण्यात आली? आपण प्रश्न डिस्कस केलेला आहे. या ठिकाणी प्रश्न आला होता किंवा आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा आपण डिटेल्समध्ये उत्तर पाहत असताना याचे उत्तर पाहिले होतं. तर राज्य बाल हक्क आयोगाची स्थापना करण्यासाठी कलम कोणता आहे? तर कलम आहे 17, कलम 17 आहे. कलम 3 तुम्ही ते लक्षात ठेवा. राष्ट्रीय बाल हक्क आयोगाची स्थापना केली जाते कलम 17 नुसार राज्य बाल आयोगाची स्थापना केली जाते. आता यामध्ये पहा, या आयोगाची रचना कशी असते? तर अध्यक्ष असतात, अध्यक्षासोबत 6 सदस्य असतात, म्हणजे एकूण किती सदस्य असतात? तर एकूण 7 सदस्य असतात. अध्यक्ष व सदस्याची मुदत 3 वर्षाची असते किंवा 65 वर्षापर्यंत असते. म्हणजे तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो की आयोगाची रचनामध्ये एकूण 7 सदस्य या ठिकाणी ही समिती किंवा आयोग असतो. अध्यक्ष व सदस्याची मुदत 3 वर्ष असते किंवा 65 वर्ष, जे आधी होईल त्यानुसार या ठिकाणी हे सदस्य या ठिकाणी आयोगाची रचना असते. तर पाचवा प्रश्न पहा मित्रांनो, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण अधिनियम 2005 मधील कोणत्या कलमामध्ये आयोगाची कार्य अधिकार देण्यात आले? त्यामध्ये कलम या ठिकाणी पहा, तर कलम 1, कलम 2, कलम 3, कलम 4. तर त्याचं योग्य उत्तर असेल कलम 3 मध्ये जे काही आयोग आहे तर त्या आयोगाचे कार्य अधिकार देण्यात आलेले आहेत. त्यानंतर प्रश्न सहावा आहे, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण अधिनियम 2005 मध्ये एकूण किती प्रकरणं आहेत? एकूण प्रकरणं किती आहेत आपण पाहिलेलं आहे, एकूण प्रकरणं आहेत 7, म्हणजे पर्याय नंबर 4 या ठिकाणी बरोबर आहे. एकूण प्रकरणं आहेत 7, 37 एकूण कलम आहेत. त्यानंतर सातवा प्रश्न, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण अधिनियम 2005 मधील कोणत्या प्रकरणामध्ये बाल न्यायाची तरतूद करण्यात आलेली आहे? प्रकरण या ठिकाणी विचारले तर कोणत्या प्रकरणामध्ये बाल न्यायाची तरतूद केली? प्रकरण 2, प्रकरण 4, प्रकरण 5, प्रकरण 7. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो प्रकरण 5 मध्ये राष्ट्रीय बाल न्यायालयाची तरतूद करण्यात आलेली आहे प्रकरण 5 मध्ये. त्यानंतर प्रश्न आठवा आहे, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण अधिनियम 2005 मधील बाल न्यायासाठी विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यासाठी त्यांना किती वर्ष कार्य केलं पाहिजे? म्हणजे बाल न्यायालय आहे प्रकरण 5 मध्ये आपल्याला दिलेलं आहे, तर त्यामध्ये सरकारी वकील म्हणून जर एखाद्या वकिलाला जर नियुक्ती करायची असेल तर ते किती वर्षाचा वकिलीचा अनुभव असणं गरजेचं आहे? एकूण 3 वर्ष, 7 वर्ष, 5 वर्ष, 4 वर्ष. तर याचं योग्य उत्तर असेल एकूण 7 वर्षाचा जर अनुभव असेल तर त्याला सरकारी वकील म्हणजे बाल सरकारी वकील म्हणून या ठिकाणी तशा प्रकारची नियुक्ती दिली जाते. म्हणजे दुसऱ्या पर्यायाचं या ठिकाणी उत्तर बरोबर असेल. त्यानंतर नववा प्रश्न, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम 2005 मधील कोणत्या कलमामध्ये बाल न्यायालयाची तरतूद करण्यात आलेली आहे? आता यामध्ये कलम विचारला आहे, बाल न्यायालयाची तरतूद कोणत्या याच्यामध्ये करण्यात आलेली आहे? तर कलम 19, कलम 25, कलम 31, कलम 40. तर याचं योग्य उत्तर असेल कलम 25 मध्ये बाल न्यायालयाची तरतूद करण्यात आलेली आहे. त्यानंतर प्रश्न 10वा आहे, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगातील अध्यक्ष सदस्य यांची मुदत एक वेळेच्या कालावधीसाठी किती वर्ष असते? आपण वर डिस्कस केलं होतं की ज्यावेळेस एखादी वेळेस जर एखादा सदस्याला अध्यक्षाला राष्ट्रीय बाल आयोगाचा अध्यक्ष असेल, सदस्य म्हणून जर या ठिकाणी जर नियुक्ती दिली असेल तर त्याला जास्तीत जास्त 3 वर्ष त्या पदावर त्या ठिकाणी राहता येते. म्हणजे पर्याय 2 नंबरचा या ठिकाणी बरोबर असेल, म्हणजे 3 वर्षापर्यंत ते पदावर राहू शकतात. किंवा 65 वर्ष जर एखाद्यावर जर एखादा सदस्य किंवा एखादा जर अध्यक्ष जर त्या पदावर जर गेला असेल, जर त्यांचं त्यावेळेस जर वय जर असेल 64 वर्ष, तर त्यांना फक्त 65 वर्षापर्यंत त्या पदावर राहता येईल. म्हणजेच 3 वर्ष ही मुदत नाही, पण 65 वर्षापर्यंत आणि 3 वर्ष अशी मुदत त्या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर 11वा प्रश्न या ठिकाणी पहा, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाच्या अध्यक्षाचा वयाची टिंबटिंब वर्ष पूर्ण केल्यानंतर पद धारण करता येणार नाही. हा एक महत्त्वपूर्ण प्रश्न असेल. वयाची 65 वर्ष जर पूर्ण केलेला तर एखादा व्यक्ती असेल, एखादा जर अधिकारी असेल, जर त्याला जर त्या ठिकाणी जर राष्ट्रीय बाल आयोगाच्या कायद्यावर त्या ठिकाणी जर अध्यक्षपदावर जर घेतला असेल किंवा पूर्वी जर सदस्य असेल तर त्याला या ठिकाणी 65 वर्षापर्यंतच त्या ठिकाणी त्या पदावर राहता येते. म्हणजे अध्यक्षाचा जे कालावधी असेल तर तो 65 वर्षापर्यंत असणार आहे. त्यानंतर राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाच्या सदस्यांना वयाची, या ठिकाणी सदस्य विचारले, सदस्यांना वयाची किती वर्ष पूर्ण केल्यानंतर पद धारण करता येत नाही. या ठिकाणी सदस्य विचारले तर सदस्याचा आहे 60 वर्ष आणि अध्यक्षाचा आहे 65 वर्ष, 65 वर्षापर्यंत. त्यानंतर 13वा प्रश्न आहे, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची कार्य ओळखा. बालकांच्या हक्काची उघडपणे चौकशी करणे कार्य आहे. बाल हक्क क्षेत्राचे संशोधन करणं बरोबर आहे. बाल हक्काची जाणीव जागृती किंवा जागृती निर्माण करणे हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे हे चारही पर्याय या ठिकाणी बरोबर आहेत. म्हणजे वरील सर्व पर्याय बरोबर आहेत. म्हणजे बाल हक्क संरक्षण अधिनियम या कायद्याचा जो उद्देश आहे तर त्या उद्देशाच्या अनुषंगानुसार जर तुम्हाला पर्याय परीक्षेमध्ये जर दिला असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी रँडमली या ठिकाणी आन्सर चूज करणं गरजेचं आहे. त्यानंतर 14वा प्रश्न या ठिकाणी पहा, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाला बाल हक्काच्या उघडपणे चौकशी करण्यासाठी कोणते अधिकार आहेत? आता उघडपणे चौकशी करण्यासाठी कोणते अधिकार आहेत? तर यामध्ये पहा, साक्षीदाराची तक्रार या ठिकाणी समज काढणे, एखादा साक्षीदार असेल तर त्याची जर या ठिकाणी जर तक्रार असेल तर ती तक्रार या ठिकाणी समजून घेणे. त्यानंतर कोणत्याही न्यायालयाच्या शासकीय अधिकाऱ्याची तपासणी करणे, कोणत्याही न्यायालयाच्या आदेशाने कोणत्याही शासकीय अधिकाऱ्याची तपासणी करणे यामध्ये येते उघडपणे तपासणी संदर्भात. त्यानंतर साक्षीदाराची तपासणी करण्याचा आदेश काढणे हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे हे तिन्ही पर्याय वरचे सर्व पर्याय ठिकाणी बरोबर आहेत. उघडपणे चौकशी करण्यासाठी कोणताही न्यायालय किंवा न्यायालयाने जो अधिकार दिला असेल तर कोणताही शासकीय अधिकारी असेल, कोणताही साक्षीदार असेल, त्यानंतर कोणाची तपासणी करण्याचा जर आदेश दिला असेल तर त्याची उघडपणे तपासणी करता येते. त्यानंतर प्रश्न आहे 15वा, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाला बाल हक्काच्या उघडपणे चौकशी करण्यासाठी टिंबटिंब न्यायालयाचे अधिकार आहेत. उघडपणे चौकशी करण्यासाठी दिवाणी न्यायालयाचे अधिकार आहेत. म्हणजे पर्याय नंबरचा पर्याय या ठिकाणी पहिला जो आहे तर तो तुमचं उत्तर असेल, म्हणजे दिवाणी न्यायालयाचे अधिकार असतील. त्यानंतर 16वा प्रश्न पहा, भारतात राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना केव्हापासून करण्यात आली? राष्ट्रीय, राज्य नाही, तर राष्ट्रीय बाल हक्क आयोगाची स्थापना केव्हापासून करण्यात आली? 5 मार्च 2005, 5 मार्च 2007, 10 मार्च 2007 आणि 10 जानेवारी 2009. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो 16 नंबरचं जो उत्तर असेल तिसऱ्या नंबरचं, म्हणजे 10 मार्च 2007ला राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना भारतामध्ये करण्यात आली. 10 मार्च 2007ला करण्यात आली. त्यानंतर 17वा प्रश्न आहे, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण होते? राष्ट्रीय बाल आयोग केव्हा स्थापन करण्यात आला? तर 10 मार्च 2007ला स्थापन करण्यात आला. तर त्याचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर त्याचे पहिले अध्यक्ष होते डॉक्टर शांता सिंह, हे त्यांचे पहिले अध्यक्ष होते. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग असेल, कायदा असेल, अधिनियम असेल, यावरचे एकूण जे काही 17 प्रश्न आहेत या बाहेरचा एकही प्रश्न परीक्षेमध्ये आत्तापर्यंत विचारलेला नाही आणि विचारलासुद्धा जाणार नाही. त्यामुळे हे तुम्ही सर्व प्रश्न पाठ करा. या प्रश्नाची जर तुम्हाला PDF हवे असेल, जर ऑनलाईन फॉर्मॅटमध्ये जर तुम्हाला जर प्रश्नसंच पाहिजे असेल तर तुम्ही Digital JK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून 199 रुपयाचा कोर्स तुम्ही फक्त 149 रुपयामध्ये बाय करू शकता. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल या कोर्सविषयी तर 99 21 200 273 558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. नेक्स्ट लेक्चरच्या माध्यमातून संगणक असेल किंवा इतर टॉपिक असेल ते आपण लवकरच घेऊन येणार आहेत. तोपर्यंत धन्यवाद. जाता जाता एक लाईक करा. Thank you.